आदेश खेवणे धवलेपाडा विरुद्ध गावदेवी प्रसन्न कैलासवासी इथे साधारण पावशे काठी मंदिरे कल्याण बलमा आणि दुडकीमध्ये लढत. घ्या गती घ्या. आणि मगाशी देखील एक गाडी गेलेली आणि गाड्या सुटल्या बघा. पायथ्यावर लक्ष द्या, समोरचे प्रेक्षक सावशित दामा. बिंजोरच्या बघा सुपर फास्ट गाड्या पळतायत. कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? लढत आहे. उजवीनं मन्याबाई पळतोय, मन्याबाई सोबत सुंदर अशी गाडी बलमाची आहे. एका डावीने दुडकी पळते, दुडकी सोबत सुंदर अशी गाडी, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? लढत आली का ठाकीर.
आणि आत्ताची शरद पेंडिंग ठेवली बघा.
चार बैल दोन जॉकी, रणसंग्राम पाहायला मिळाला. बघूया निकाल गेला KTC लाईव्हच्या कॅमेऱ्यात. कॅमेरामॅननं काय केलं बघूया. सुंदर लढत झाली, लढतीचा निकाल. दोन्ही साईड बघा, उजवी बघा, डावी बघा. बघा केटीचा सुंदर असा कमाल. एकाच वेळेस तुम्हाला दोन्ही अँगल पाहायला मिळतील, डावी आणि उजवी. निकाल तुमच्या समोर.